खास पार्टीसाठी आज आपण छोटासा एक मेन्यू करतोय, अतिशय सुंदर होतो चवीला पटकन. त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत जो की झटपट देखील होणार आहे आणि हा तुम्ही एक पार्टी मेनू म्हणून जरी पार्टीमध्ये इन्क्लूड केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता होळी देखील आलेली आलेली आहे जवळ, सर्वांचे गेट टुगेदर हे होत असतात, तर ह्या गेट टुगेदरमध्येच एखादा छानपैकी असा पार्टीचा चटपटीत मेनू असेल तर खूप मजा येते. तर त्याच्यामुळे आज आपण एक पार्टी स्पेशल मेनू करणार आहोत किंवा पार्टी स्पेशल एक छोटीशी डिश करणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आजचा झटपट होणारा नाश्ता किंवा स्नॅकचा प्रकार किंवा एखाद्या पार्टीसाठी तुम्ही हे करू शकता. तर त्याच्यासाठी इथे एक मी बोल घेतलेला आहे, तर इथे आणि काही भाज्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये कांदा, कोबी घेतलेला आहे, बीट घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे. सर्व भाज्या बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि एक ते दोन हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. तर ह्या भाज्या सुरुवातीला आपण या बोलमध्ये घालून घेऊयात. बारीक चिरलेला कांदा, बीट, सिमला मिरची, कोबी आणि मिरच्या, बारीक चिरून घेतलेली मिरची. तर हे मिक्स करूयात. छान कलरफुल दिसत आहेत ह्या भाज्या, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर आता यामध्येच मी घालतेय साधारण दोन टीस्पून इथे मी तांदूळाची पिठी घेतलेली आहे, तर ही घालून घेऊयात. त्याच्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा काळी मिरी पूड, त्यानंतर एक चमचाभर टोमॅटो केचप, चमचा भरूनच सोया सॉस आणि एक मोठा चमचा भरून शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी. ह्याने ह्या पदार्थाला चव अतिशय सुंदर येते. आता हे मिक्स करून घेऊयात. जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तांदळाची पिठी थोडी नंतर वाढवली तरीसुद्धा चालू शकतं, कारण मीठ घातल्यामुळं आपल्या भाज्यांना पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याला एक छान बाइंडिंग यावं म्हणून इथे तांदळाच्या पिठीचा मी वापर केलेला आहे. तर हे आपलं मिश्रण बनवून इथे तयार आहे. या मिश्रणामध्ये साधारण मी दोन चमचे तरी लिंबाचा रस घालतीये आणि यामध्येच घालतीये बारीक चिरलेली कोथिंबीर. हे परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. तर हे मिश्रण आता आपलं बनवून इथे तयार आहे.
तर आता इथे मी दोन ब्रेड स्लाइसेस घेतलेले आहेत. मी व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही ब्राऊन ब्रेड जरी घेतले तरीसुद्धा चालू शकतं. तर आता हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे हे मिश्रण या ब्रेडवरती आपण लावून घेऊयात. मस्त हे बघा, छानपैकी मी इथे दोन्ही पण ब्रेडला हे मिश्रण छानपैकी लावून घेतलेलं आहे. आता यावरती ना थोडेसे मी तीळ घालून घेते, म्हणजे ते दिसायला ना खूप सुंदर दिसतं आणि चव खूप छान लागते. तुम्ही इथे पांढ पांढऱ्या तिळाचा जरी वापर केला तरीसुद्धा चालू शकतो. तर हे थोडंसं प्रेस करून घेऊयात आपण. काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, सुरेख कलर दिसतोय. भरपूर साऱ्या याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत आपण. तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे तुम तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये भाज्या घातल्या तरीसुद्धा चालू शकतं. आता हे ब्रेड छानपैकी आपण भाजून घेऊयात. तर गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर त्यामध्ये त्या तव्यामध्ये साधारण एक चमचाभर मी तेल घालतीये. तुम्ही याऐवजी बटरचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. आणि हे तेल छान असं ब्रश करून घेऊयात सगळीकडून आणि तेल छान गरम होऊन देऊयात. आता तेल छान गरम झालं की आपण हे ब्रेड छानपैकी त्याच्यावरती भाजून घेऊयात. तर सुरुवातीला जे मिश्रण आपण वरतून लावलेलं आहे तर हे मिश्रणाची साईड आपल्याला खालती टा खालती घालायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तसंच दुसरं पण ठेवून घेते. आणि मीडियम आचेवरती आपल्याला छानपैकी दोन्ही साईडने खरपूस असं हे ब्रेड भाजून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर होते ही डिश चवीला. म्हणजे जसं आपण मंचूरियन खातो ना, मंचूरियन खाल्ल्याचाच फील येतो, पण अतिशय पण ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ देखील घातलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही डोळे झाकूनही करू शकता आणि अतिशय सुंदर देखील आहे चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर हे बघा, एक साईड छानपैकी भाजून झालेली आहे आणि मी पलटवून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तसाच हा दुसरा सुद्धा ब्रेड आपल्याला छान पलटवून घ्यायचा आहे. आहा, क्या बात है, जबरदस्त, काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
आणि सुंदर दिसतंय ऑलरेडी. क्या बात आहे. आता खालची साईडसुद्धा आपण छानपैकी शेकून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही खालची सुद्धा साईड भाजून झालेली आहे, बघू शकाल तुम्ही, अतिशय सुंदर लागतं हे चवीला. तर आता दोन्ही साईड छान भाजून झाल्या की आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. अलगद हाताने हे उलटवून घ्यायचं आहे. तर आता एका प्लेटमध्ये हे मी काढून घेते. मस्त दिसत आहेत ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही. इथे हे छानपैकी असे आपले ब्रेड बनवून तयार आहे. तर हा पार्टी स्पेशल नाश्ता तुम्ही म्हणू शकता. तर हा आपण कट करून बघूयात. तर बघू शकता इथे किती सुंदर दिसतंय हे, मस्त झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा नाश्ता किंवा पार्टीचं एक तुम्ही स्टार्टर ह्याला म्हणू शकता किंवा पार्टीचा एक स्पेशल छोटासा मेनू असंही म्हणू शकता. अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. आणि कलर, रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे हा छोटासा पार्टीचा जो मेनू आहे किंवा पार्टीची जी डिश आहे ती आपली बनवून इथे तयार आहे. अतिशय सुंदर लागते चवीला, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.